इंटरनॅशनल स्कूलच्या या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय डॉक्टर विक्रम सारोपजी, ज्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार होते, ते डॉक्टर अशोक थोरात पोहोचत आहेत. खरं म्हणजे अशा पद्धतीचं स्नेहसंमेलन आणि ते सुद्धा अशा एका माळरानावर जर तुम्ही दिवसा या रस्त्याने कधी प्रवास केला तर तुमच्या लक्षात येऊन जाईल की या भागातल्या जमिनीवर साधं हुलग्याचं पीक सुद्धा पिकत नाही अशी जमीन या भागामध्ये आहे. आणि या माळरानावर शिक्षणाचा मळा फुलवण्याचं महत्प्राय अत्यंत कर्तृत्व असणारं काम ज्यांनी उभं केलं ते आमचे स्नेही मित्र प्रदीपजी, त्यांचे बंधू विलासजी, त्यांचे तिसरे बंधू, त्यांचा सर्व परिवार आणि ज्यांच्या नावाचं कर्तृत्व त्यांना हे उभं करण्यासाठी लाभलं तो कांदे परिवार. खरं म्हणजे या निमित्तानं तुमच्यासमोर मोठं भाषण द्यावं आणि तुमच्यामध्ये आणि त्या चिमुकल्या पोरामध्ये अडथळा व्हावा असं मला वाटत नाही, परंतु एखाद्या कार्यक्रमाला गेल्यानंतर तिथे आपण मुलांसाठी जरी काही नाही बोललो तरी किमान त्यांच्याबद्दल अपेक्षा असलेल्या पालकांशी आपण काही हितगुज केलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की बहुतांशी जी मुलं आईवडिलाचं जास्त ऐकतात ती मुलं आयुष्यात यशस्वी होतात असा आतापर्यंतचा इतिहास असल्यामुळे मी आपल्या सर्वांना एकच गोष्ट सांगू इच्छितो या निमित्ताने. महाराष्ट्राच्या मातीमध्ये कळवण नावाचं एक गाव आहे, ज्या गावामधल्या बारा वर्षाच्या एका मुलाला इंग्रज अधिकाऱ्यांनी बडोद्यामध्ये बोलवलं आणि त्याला विचारलं की तू बडोद्यामध्ये आज कशासाठी आलायस?
गोपाळ नावाचा हा छोटा मुलगा समोर दहा इंग्रज अधिकारी तत्कालीन स्थितीमधले बसलेले असताना उत्तर देतो की मी सहाशे किलोमीटरचा प्रवास चालत करत याच्यासाठी आलोय की मला राजा व्हायचा आहे. त्या अधिकाऱ्यांना धक्का बसतो आणि बारा वर्षाच्या या मुलाच्या मनामध्ये राजा होण्याची तीव्र इच्छा आहे. याचा अर्थ याच्यावर चांगला जर संस्कार केला तर हा मोठा राजा होऊ शकतो आणि म्हणून त्या मुलाला दत्तक देण्याचा निर्णय झाला. तुम्हाला आश्चर्य वाटेल, हाच मुलगा पुढे भारतामधल्या पाचशे बासष्ट संस्थानिकापैकी सर्वात चांगला संस्थानिक ठरला. त्या बालकाचं नाव आहे सयाजीराव गायकवाड. लक्षात असू द्या, राजा हा कधी काही कुठल्या तरी मातेच्या पोटी जन्माला यायचा, आता ती स्थिती नाहीये. आता या देशामध्ये तुम्हाला तुमचं कर्तृत्व दाखवावं लागेल. कोणत्याही क्षेत्रामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला काही गोष्टी शिकाव्या लागतील. आणि या संदर्भात एक छोटं उदाहरण सांगून मी थांबतो. लहान मुलं या ठिकाणी आपल्या कला दाखवत आहेत, त्यांच्यामध्ये काही गट्स आहेत. आपण त्यांना बोलू दिलं पाहिजे, बोलू दिलं पाहिजे. शाळेतून आल्या विचारलं पाहिजे, बाळ तुला शिकवलं जातं का रे, तुझ्याशी गुरुजी काही बोलतायत का? घरामध्ये गेल्यानंतर त्यांची भाषा आपण शिकलं पाहिजे. कारण इथले सर त्याला पांढऱ्या दिसणाऱ्या मिठाला सॉल्ट म्हणायला शिकवतात आणि घरी गेल्यानंतर आई त्याला मिठाचा डब्बा घ्या असं म्हणतात. त्याच्या लक्षात येत नाही की आई याला मीठ म्हणते, मिस याला सॉल्ट म्हणते, मिस खरं आहे की मीठ खरं आहे? म्हणजे सॉल्ट आई खरी का मिस खरी आहे? आणि या गोंधळामध्ये ते पोरगं राहतं. आणि म्हणून आपण कोणत्याही वृक्षाबद्दल असा विचार करतो की एखादा वृक्ष चांगला दिसत असेल तर त्याच्या फुलाची चर्चा करतो, त्याच्या पानाची चर्चा करतो, त्याच्या फळाची चर्चा करतो. दुर्दैवानं आपण त्याच्या मुळाची चर्चा करत नाही. आपण या मुळाची चर्चा केली पाहिजे आणि ही सगळी बा बागडणारी पोरं आहेत, यांना अधिक संधी दिली पाहिजे, त्यांच्याकडून करून घेतलं पाहिजे. याच्यामध्येच कुणीतरी लत्ता असेल, याच्यामध्ये कुणीतरी सचिन तेंडुलकर असेल, याच्यामध्ये कुणीतरी सुनीता विल्यम असेल. म्हणजे हीच पोरं आहेत की ही कर्तृत्वान माणसं आकाशातून पडत नाही, जमिनीतून उगवत नाही, ती माणसं आपल्यातून घडत असतात आणि म्हणून यांना आपण दिलं पाहिजे. यासाठी फक्त एक उदाहरण सांगतो छानपैकी, सगळ्या ज्या मुलांना समजतं त्यांच्यासाठी, ज्या मुलांना समजणार नाही त्यांच्या आई वडिलांसाठी. ते उदाहरण असं आहे की माणसं मोठी कधी होतात. एकदा मी कॉलेजमधून घरी जात होतो, माझा मला मित्र भेटला आणि म्हणाला कुठे जातोयस? मी म्हणालो घरी जातोय. तो म्हणाला कॉलेजमध्ये यायचं नाही का? म्हणलं काय आहे? तो म्हणाला आपल्या एका मित्राचा सत्कार आहे. मी म्हणालो कोणत्या? तो म्हणला आपल्या वर्गामध्ये पक्या नावाचा एक मुलगा आहे आणि त्याचा सत्कार आहे. मी विचारलं की दहावीला दोनदा, बारावीला तीनदा आणि विद्यापीठाची परीक्षा पास न झालेला पक्या आणि त्याचा सत्कार कशासाठी आहे? त्यांनी सांगितलं पक्या शास्त्रज्ञ झालाय आणि म्हणून त्याचा सत्कार आहे.
मला आश्चर्य वाटलं की काय शोध लावला असेल. मी त्याला विचारलं उत्सुकतेपोटी काय शोध लावलाय. त्यांनी सांगितलं पक्या हा शास्त्रज्ञ आहे असा त्यांनी शोध लावला आहे म्हणून त्याचा सत्कार आहे. मला कळलं नाही. मी त्याला म्हणलं फोडून सांग. त्यांनी सहज सांगितलं. तो असं म्हणाला, पक्या या शब्दाचं उलटं केलं की कॅप होतं. पक्या म्हणजे कॅप, कॅप म्हणजे टोपी, टोपी म्हणजे पिटो, पिटो म्हणजे मारा, मारा म्हणजे रामा, रामा म्हणजे देव, देव म्हणजे वदे, वदे म्हणजे बोले, बोले म्हणजे लेबो. लेबो नावाचा एक शास्त्रज्ञ, त्याच्या नावाचा आणि पक्याच्या नावाचा असा नावानावात संबंध येत होता आणि म्हणून पक्या स्वतःला शास्त्रज्ञ समजत होता. मला वाटतं की ही गोष्ट अक्कल असली की नक्कल येते आणि नक्कल येण्यासाठी सुद्धा अक्कल असावी लागते. हे सगळं माळरानावरचं यश इंटरनॅशनल शाळेचं जे यश आहे, मला वाटतं आम्ही जेव्हा कधी पुढे दहा वीस वर्षांनी समाजात वावरू तेव्हा या शाळेचा मुलगा I S झाला पाहिजे, या शाळेचा मुलगा I P S झाला पाहिजे, या शाळेचा मुलगा शास्त्रज्ञ झाला पाहिजे, या शाळेचा मुलगा चांगला कवी झाला पाहिजे, या शाळेचा मुलगा चांगला लेखक झाला पाहिजे, या शाळेचा मुलगा चांगलं सामाजिक चिंतन करणारा विचारवंत सुद्धा झाला पाहिजे. ही सगळी माणसं जर तुम्हाला घडवायची असतील तर आम्हाला मातीचा आणि माणसांचं ऋण फेडावं लागेल आणि त्याच्यासाठी कदाचित प्रदीप खाडे आणि सगळे त्यांच्या टीमनी हा निर्णय घेतला. मला वाटतं प्रदीपजी तुमची अधिक चांगली प्रगती व्हावं. आमचे सहकारी मित्र आदरणीय धनंजय मुंडे साहेब हे खरं म्हणजे तुमचे चांगले हे आहेत. मी असं समजतो की ह्या सगळ्या प्रवाहामध्ये तुमच्यासारखी सगळी टीम त्यांना भेटावी. कोणतंही सॉफ्टवेअर तयार करायचं असेल तर क्यू आर लागतो, त्या क्यू आरमध्ये तुम्ही असावं, इतकी प्रगती तुम्ही करावी एवढीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. शेवटी मातीसाठी जगावं, मातीसाठी मरावं, बाळा मातीलाही थोर तिला कसर विसरावं, जन्मलो आम्ही माती किती होणारा माती, खापराच्या दिव्यात कधी पेटणारा वाती, हा वात पेटवायचा विचार आपण सुरू करूया. शेवटी आपलेच हात आपलीच कीर्ती घडवत असतात आपलीच मूर्ती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Hello, thank you.